सदलगा शहरातील उच्च प्राथमिक विद्यालयातील सौ रोहिणी शिंगे यांचा निरोप समारंभ व मीनाक्षी ढवळे यांचा स्वागत असा दुहेरी समारंभ आज प्रशाळेत संपन्न. सदलगा शहरातील कुवेंपू शालेय संकुलातील उच्च मराठी प्राथमिक शाळेच्या सहाय्यक शिक्षिका सौ रोहिणी शिंगे यांची अन्यत्र बदली झाल्याने त्यांना आज शुभेच्छा देण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. त्याचबरोबर प्रशाळेत त्यांच्या जागी नव्याने हजर होत असलेल्या सौ मीनाक्षी ढवळे यांचा स्वागत समारंभही यावेळी प्रशाळेच्या समितीच्या वतीनं करण्यात आला. नुकतेच प्रशाळेत हजर झालेले मुख्याध्यापक श्री बाळासाहेब बलवान यांचाही सत्कार स्थानिक शालेय आजी माजी विद्यार्थ्यांनी केला. या प्रसंगी सौ शिंगे मॅडम यांनी प्रशाळेला दूरदर्शन भेट संच म्हणून दिला. या दूरदर्शन संचाचा शालेय अभ्यासक्रमामध्ये व अध्यापनामध्ये उपयोग होईल, असं मत कार्यक्रमाचे अध्यक्ष संजय मट्टे यांनी सांगितलं. या कार्यक्रमाप्रसंगी प्रशाळेचे मुख्याध्यापक बाळासाहेब बलवान सर, SDMC अध्यक्ष दिलीप करंगळे, शहरातील ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम, तात्यासाहेब कदम, मलगोंडा पाटील, शिशिर आडके, रवी नाईक, राजू अमृत समण्णावर, गीता कुंभार, सौ शास्त्री मॅडम, सौ वाली, सौ SB Patil इत्यादी मान्यवरांसह अनेक विद्यार्थी, पालक, आजी माजी विद्यार्थी कार्यक्रमासाठी उपस्थित होते. कार्यक्रमानंतर सर्व उपस्थितांना अल्पोहार देण्यात आला. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.